दिशा सालियन मृत्यू प्रकरणाची पुन्हा एकदा सीबीआय मार्फत चौकशी करण्याच्या मागणीची याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. ही याचिका दिशाचे वडील सतीश सालियान यांनी दाखल केली आहे. तसंच या प्रकरणात आदित्य ठाकरे यांचा हात असल्याचा आरोपही करण्यात आलाय. यावरूनच आज सभागृहात भाजपच्या नेत्यांनी आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. या पार्श्वभूमीवरच आता दिशा सालियन सारखीच पूजा चव्हाण हिच्या मृत्यूची चौकशी व्हावी अशी मागणी करुणा शर्मा यांनी केली आहे. करुणा शर्मा यांनी एक व्हिडिओ पोस्ट केलाय. यात त्यांनी पूजा चव्हाण मृत्यू प्रकरणाची पुन्हा चौकशी करण्यात यावी यासाठी याचिका दाखल करणार असल्याची माहिती दिली आहे. करुणा शर्मा म्हणाल्या की ज्या प्रकारे दिशा सालियन प्रकरणाची पुन्हा चौकशी व्हावी अशी मागणी होत आहे त्या प्रकारेच पूजा चव्हाणलाही न्याय मिळाला पाहिजे. वंजारी समाजाची मुलगी होती, त्यावेळी सर्व पुरावे मिळाले होते. तिच्या कोणत्या मंत्र्यासोबत काय काय संबंध होते हेही समोर आलं होतं, तरीही तिला न्याय मिळाला नाही. पण आज 5 वर्षांनंतर दिशा सालियनच्या न्यायासाठी मागणी होतीये ही चांगली गोष्ट आहे. पूजा चव्हाणलाही न्याय द्या. चित्रा वाघ यांनीही खटला भरला होता. यामध्ये त्यांनी माघार घेण्याचा अर्ज केला होता. त्यांनी अर्ज मागे घेतला तर आम्ही स्वराज्य शक्ती सेनेच्या माध्यमातून मागणी करणार आहोत. पूजा चव्हाणला न्याय मिळायला पाहिजे असं करुणा शर्मा म्हणाल्या.
ज्या प्रकारे दिशा सालियानसाठी न्यायाची मागणी होत आहे तसंच पूजा चौहानला पण न्याय मिळायला पाहिजे. एक वंजारी समाजाची एक गरीब घराची मुलगी होती, पूर्ण पुरावे होते, तिचे मर्डरचे पूर्ण पुरावे होते, कोणते मंत्री सोबत संबंध होते, काय काय होता, सगळं काही त्यावेळे सगळ्यांचे समोर आला होता, मीडियावरती आज पण आहे, तरी पण तिला न्याय भेटला नाही. पण आज 5 वर्ष नंतर दिशा सालियानसाठी न्यायाची मागणी करत आहे, खूप चांगली गोष्ट आहे. पूजा चौहानला पण न्याय द्या, आणि जरी नाही दिला, आणि असं मला माहीत पडलं होतं की चित्रा वाघ ताईने पण खटला टाकलेला आहे ज्याच्यामध्ये त्यांनी माघार घेण्याची ॲप्लिकेशन दिली होती, पण काही गोष्ट नाही, मी पण आहे, जरी माघार पण घेतली तर स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून मी लवकरात लवकर हायकोर्टामध्ये ते CBI चौकशीची मागणी करणार आहे आणि पूर्ण पुरावेसहित लवकरात लवकर मी याच्यावरती पूर्ण पत्रकार परिषद घेणार आहे. पूजा चौहानला न्याय मिळाला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
करुणा शर्मांप्रमाणेच चित्रा वाघ यांनीही दिशा सालियनच्या मुद्द्याच्या पार्श्वभूमीवर पूजा चव्हाणचा मुद्दा उपस्थित केला. या साऱ्यावर तुमचं म्हणणं काय? पूजा चव्हाणलाही न्याय मिळणं गरजेचं आहे असं तुम्हालाही वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.